सत्यासाठी आमची धडपड, महाराष्ट्र नाद न्यूज मराठी.
सुपारी फुटली आहे, तयार आहे ना तुम्ही सगळे?
आम्ही अदलाबदल करत असतो, कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी.
मग शिंदेने त्याला काहीतरी डोळा मारला की दाढीवर हात फिरवला.
जागे झाल्या जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा.
एकीकडे लावणी, दुसरीकडे अजून कुठलं आंदोलन.
मी सडाफटिंग माणूस आहे, तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील.
मी या प्रभागासाठी खूप प्रयत्न करत आहे. कुठलेही काम असलं, काहीही असलं, जनतेचे जे प्रश्न सोडवा लागतात त्या सर्व प्रश्न सोडवण्याकरिता मी गेल्या 8-10 वर्षापासून खूप मेहनत करत आहे.
तुमच्या समोर एक
काहीच नाही, यात काही असे वावगं नाही आहे, लढत कुठलीच नाही आहे. सर्व भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हासमोर काही नाही आहे, सर्व वन साईड आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. जनतेला माहीत आहे, गेल्या 8-10 वर्षापासून मी या प्रभाग हे पाहिले शिवाजीनगरमधले फक्त इथं एका कोपऱ्यावर त्यांचं घर आहे, पण त्यांना त्यांचा या प्रभागामध्ये कुठलंही वास्तव्य नाही आहे, कधी येणं नाही जाणं नाही. त्यांनी साधी एक नालीसुद्धा म्हणजे कुठलंच काम नाही आहे.
सगळ्या महिलांची मी पूर्ण सगळे कामं करणार, वार्डातली पूर्ण ही सगळ्या महिलांची मी पूर्ण कामं करणार. जेही महिला माझ्याकडे येतील किंवा मी त्यांच्या चांगले, खूप चांगले वाटत आहे मला. आणि आम्हीच येणार आहोत, कमळच येणार आहे, भाजपचे उमेदवारच येणार आहेत सगळेच्या सगळे.
भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक 6 मधील नगरसेवकांशी चर्चा व जनतेचा संवाद. प्रभाग क्रमांक 6 दर्यापूर. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपरिषद नगरपंचायतीच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. मी कशाप्रकारे निवडून आलो पाहिजे यासाठी संपूर्ण प्रयत्न केले जात आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र नाद मराठी न्यूजचे संपादक नासिर शाह यांनी प्रभाग क्रमांक 6 मध्ये जाऊन घेतला आढावा. पाहूया सत्य आहे तरी काय.
भारतीय जनता पार्टी और राष्ट्रवादी संयुक्त विद्यमाने त्याचप्रमाणे युतीच्या हिशोबानं संपूर्ण प्रभागमध्ये उमेदवार फिरत आहे आणि कशा प्रकारे कॅनव्हास करण्याचा प्रयत्न करत आहे आपण विचारणार आहोत. रोशन कट्यारमल आहे आपल्यासोबत. संपूर्ण मतदारांच्या संपर्कात आणि एक फोन केल्यानंतर मतदारांच्या काही समस्या असल्या किंवा आम जनतेला जुडलेला एक रोशन कट्यारमल, त्याच्यासोबत विचारण्यासारखं आहे, काय सांगशील?
नमस्कार. आम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आता हे जे निवडणूक आहे नगरपालिकेची, त्यामध्ये आम्ही भाजपच्या वतीनं नगराध्यक्ष पदासाठी नलिनीताई भारसाकळे, त्याच्यानंतर मी नगरसेवक पदासाठी OBC सर्वसाधारण पुरुषमधून मी आहे आणि विजयाताई भरतभाऊ शुक्ला यांची मी हे विजयाताई भरतभाऊ शुक्ला त्यांची हे काकू आहेत उभे माझ्यासोबत.
कसा मतदारांचा प्रतिसाद भेटत आहे तुम्हाला?
मतदारांचा उत्फुल्ल प्रतिसाद खूप आहे. गेल्या 8-10 वर्षापासून मी या प्रभागासाठी खूप प्रयत्न करत आहे. कुठलेही काम असलं, काहीही असलं, जनतेचे जे प्रश्न सोडवा लागतात त्या सर्व प्रश्न सोडवण्याकरिता मी गेल्या 8-10 वर्षापासून खूप मेहनत करत आहे.
तुमच्या समोर एक दांडगा अनुभव म्हणजे सगळ्यात महत्वाचं ईश्वर बुंदेले यांचं नाव काँग्रेसमधून येत आहे. कशा प्रकारे त्यांना तुम्ही लढतीचा सामना करणार?
नाही, लढतीचा सामना म्हणजे काहीच नाही, काही यात काही असे वावगं नाही आहे, लढत कुठलीच नाही आहे. सर्व भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हासमोर काही नाही आहे, सर्व वन साईड आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. जनतेला माहीत आहे गेल्या 8-10 वर्षापासून मी या प्रभागात किती मेहनत करत आहे, जनतेचे किती प्रश्न सोडवलेले आहेत, या लोकांना, या जनतेला सर्व माहिती आहे. काही आव्हान नाही आहे. ते पाहिले शिवाजीनगरमधले, फक्त इथं एका कोपऱ्यावर त्यांचं घर आहे, पण त्यांचा या प्रभागामध्ये कुठलंही वास्तव्य नाही आहे, कधी येणं नाही जाणं नाही. त्यांनी साधी एक नालीसुद्धा म्हणजे कुठलंच काम नाही आहे, तर त्यांचा काही प्रश्नच येत नाही.
प्रचार करत असताना सगळ्यात महत्वाचा प्रभाग क्रमांक 6 मधील काही रहिवासी आहेत, त्यांना सुद्धा विचारण्यासारखं आहे. काय सांगू शकता, कशा समस्या 5 वर्ष?
प्रभाग क्रमांक 6मधून आम्ही मागच्या वेळेस काँग्रेसला संधी दिली होती, पण त्या उमेदवारीनं आमच्या संधीचं सार्थक केलं नाही. कुठेही कोणते कामं केले नाही आहे. त्या 5 वर्ष पहिले 3 वर्ष निवडणुका लेट झालेल्या आहे. 8 वर्ष आमचा वार्ड मागं पडलेला आहे. आता सर्व आम्ही <clears throat> नगरातील वार्ड क्रमांक 6मधील सर्व नगरवासियांनी एकत्र येऊन शुक्ला <clears throat> ताई आणि रोशनदादा कट्यारमल यांना संपूर्ण प्रतिसाद देत आहे आम्ही.
रोशन कट्यारमल बद्दल काय सांगू शकता?
तो एक लढवय्या उमेदवार आहे. तो सतत जनतेचे काम करत राहते. त्याला काम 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 फक्त कामच दिसते आहे. तो म्हणजे त्यागी माणूस आहे. पूर्ण त्याग त्यांना त्या निवडणुकीसाठी लागून दिलेला आहे. तो म्हणजे सतत कामातच गुंतलेला राहतो. प्रत्येक नाली, प्रत्येक पोल, प्रत्येक गल्ली, पूर्ण नाल्या वगैरे सर्व सर्व त्याला माहीत आहे. असा उमेदवार कुठंच नाही आहे दर्यापुरात.
त्यांच्या विरोधात ईश्वर बुंदेले सुद्धा उभे आहेत, त्यांचे काम, त्यांचा काही परिचय
आता त्यांचं वय झालेलं आहे, ते बुजुर्ग माणूस आहे, त्याने आराम करावा असं मला वाटते. त्यांनी उमेदवारी फक्त ते सिनियर आहे म्हणून भेटलेली आहे, बाकी त्यांचा काहीच संबंध नाही गांधीनगराशी. ते शिवाजीनगरमध्ये राहतात, गल्लीत येत नाही, काही नाही. उमेदवार डमी उमेदवार दिलेला आहे.
काय सर?
रोशन कट्यारमल भाऊबद्दल सांगायचं सांगितलं तर आमच्या गल्लीतले युवा नेतृत्व म्हणून एक चांगलं काम करतात आणि आमच्या वयातले आहेत. आम्ही त्यांच्यासोबत एक चांगला संबंध असा साधतो की एक आमच्या जनरेशनमध्ये म्हटलं की नगरसेवक बनावा तर आम्ही असं रोशन म्हणून त्याला आवाज देऊ. कसं आहे, आजकाल भाऊ दादाची खूप चर्चा आहे. कसं आहे, मोठे मोठे लोक येतात, निवडून चालले जातात आणि विकास काही होत नाही. कसं आहे, आजकाल पाहिलेलं आहे तुम्ही, भरपूर असे मोठे लोक झाले, त्यांच्या घरी असतच नाहीत ते, आणि भाऊले बोलावं लागते आणि भाऊले जावं लागते. अशा तुलनेतून आम्ही यंग लीडर असा निवडलेला आहे, तो आहे रोशन कट्यारमल. आणि त्याच्यानंतर विजयाताई शुक्ला यांचं पण खूप चांगलं काम आहे आणि आमचे जे भरत काका आहेत यांचं पण चांगलं काम आहे. आणि भरत काकाबद्दल तर सांगायचं काम म्हटलं तर ज्या मागच्या निवडणुकीपासून त्यांचा जे 2 नंबरवर पराजित झाला होता, त्यांचा एक काँग्रेसचा उमेदवार निवडून आला होता, त्याचे जे विकास कामाबद्दल जर पाहिलं तर गांधीनगरातलेच असेच काही 10-15 पॉईंट आहेत की तिथं कचराची पेटीसुद्धा नाही आहे. तर आता कसं आहे, साधारण समस्या आहे, नगरपालिकेमध्ये जर निवडून दिलं तुम्हाला तर एखादी कचरा पेटी गांधीनगरच्या प्रभागासाठी तुम्ही द्यावी, तर एखादी साधी कचरा पेटी आणू शकत नाही आणि निवडून याची आशा कशी काय बाळता तुम्ही प्रभाग क्रमांक 6मधून? यांनी त्याची दखल घ्यावी आणि आम्ही रोशनला सपोर्ट करू, विजयाताई शुक्लाला करू आणि भाजपाला मजबूत करू, हेच आमची इच्छा आहे.
त्याचप्रमाणे काही महिला मंडळी आहेत, त्यांना सुद्धा विचारण्यासारखं आहे, काय सांगता?
आम्हाला एवढं बोलायचं आहे, जे काही कामं केले ना आम्ही याच्या मागं कशासाठी आहोत, हे ना भरपूर कामं केले आमचे. काहून की आजपर्यंत आम्हाला ते कमीत कमी नाही तर 40-42 वर्ष झाले इथे आले, पण एकानं आमचं कोणतं काम केलं नाही. या पोरानं आमच्या एका वर्षात काम करून दिलं, म्हणून आम्ही यांच्या संग आम्हाला भाजपच पाहिजे. त्याच्याच संग.
होते त्यांना सुद्धा विचारण्यासारखं राहील. सगळ्यात महत्वाचं, कुठं जाणार होते तुम्ही?
मी घरी जाऊन आलो होतो, घरी जाऊन राहिलो होतो. गांधीनगरमध्येच राहतो मी.
सध्या प्रचाराची सगळ्यात महत्वाची गती चालू झालेली आहे.
हो, चालू आहे ना, प्रत्येकजण आपापल्या परीनं प्रयत्न करून राहिला.
थोडं
रोशन जो आहे तो तरुण आहे, तडफदार आहे, काहीतरी करायची थोडी उर्मी आहे त्याच्यात. तर असे लोक जर समोर आले तर चांगलं आहे ना.
तुम्ही भरपूर वाकुडचे इथं थांबलेले आहे. मी कव्हरेज करत असताना मी बघत होतो की सगळ्यात मोठं ट्रॉफिकमध्ये गाडी असताना वर्ग एवढं मोठं सगळा वर्ग तिथं उभा असताना सुद्धा तुम्ही थांबले.
हो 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 हो, थांबलं, माझं काम आहे ना थांबणं. तुमचं ते हे मुलाखत चालू होती ना, तुमच्या प्रतिक्रिया घेऊन राहिले होते ना.
काय सांगू शकता रोशनच्या बद्दल?
रोशन चांगला आहे, तरुण आहे, तडफदार आहे आणि त्याला बाकी संपूर्ण गांधीनगरातल्या ज्या काही समस्या आहेत त्याची जाण आहे आणि काहीतरी करून दाखवण्याची थोडीशी हे आहे त्याच्यात, थोडीशी उर्मी आहे आणि म्हणून.
त्यांच्यासोबत शुक्ला सुद्धा आहेत, विजयाताई, त्याचप्रमाणे नगराध्यक्ष सुद्धा भारसाकडे उभे आहेत.
हो हो, आहेत ना. हो, आहे.
गांधीनगरचा काही विकास झालेला आहे?
माझ्या मते तर थोडा बहुत झालेला आहे, पण अजून बरीचशी अपेक्षा आहे व्हायची आणि ती त्याच्याजवळून आहे. जर समजा जो कोणी भावी जो नगरसेवक होईल तर त्याच्याजवळून आमच्या भरपूर अपेक्षा आहे.
त्याचप्रमाणे ट्रॉफिक सुद्धा झाल्यानंतर सुद्धा त्यांच्यासोबत सुद्धा विचारण्याचा आपण प्रयत्न केला, परंतु रोशन यांचं प्रभाग क्रमांक 6 मध्ये नाव चर्चेला येत आहे एवढं निश्चितच मानावं लागेल. परंतु येणारा काळ बघण्यासारखा राहील, कशी परिस्थिती निर्माण होते आणि सगळ्यात महत्त्वाचं मतदार कोणाच्या पाठीशी प्रभाग क्रमांक 6 मध्ये राहतो. कॅमेरामन के साथ नासिर शाह, MAHARASHTRA NAND MARATHI, Daryapur.
सत्यासाठी आमची धडपड. महाराष्ट्र नाद न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.